चलो काय ग काय जातो उतरलो आम्ही डहाणूला, लोकल पकडलेली आम्ही आणि आता महालक्ष्मी तर तिथून डमडम पकडू, बघू आता काय भेटतं काय नाही. त्या हिशोबाने जाऊ आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. सर्व शेअर करेन मी डिटेलमध्ये तुम्हाला. सो ब्लॉग बघत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर. चला चला बघूया. आणि खूप वर्षानंतर डहाणूला आलो आहे. अगोदर आम्ही डहाणूला जायचो, आता बोईसरला राहतो. ए टी एम बाहेर आहे का? डहाणू थंड का ना पलू?
हो, छान वाटतंय. आणि असं ते तुमच्या भुईसरलं गरम होतं.
हा बोईसरला गरम होतं. असं वाटतं कधी कधी उकाच पडलं डहाणू. पडले का? पडले का का?
इधर थंडा नाही लग रहा देखो.
खूप आहे. आणि गाईज असा ना ऊन किती ना, टोप्या वगैरे आणायला पाहिजे होतं आपण. किती ऊन होतंय, गरम होतंय.
पन्नास रुपये ना.
आणि हे बघा आता आम्ही आता बसतोय डमडममध्ये.
काजल की
या तेरा इश्क है पिया.
मैं डीजे की जरूरत
का नाही, मी देते ना आता, आताची मी देते.
घेऊन दे, खर्च करून घे, मग मी तुला हा मग मी संध्याकाळी एटीएम मधून काढून ठेवेल.
हा मी देते सर्व आजचे जाऊ खर्च करून. हा आता हे पैसे देतो. मुन्नी सांग बाई, कुठे गेली मुन्नी?
मग आता अरे आता अकराचे दे आणि तिकडून अकराचे घेऊ ना त्या काकांकडे.
नाही नाही नाही, तसं नाही.
बरोबर आहे ना?
अकरा अकरा द्या.
नाही परवडत हो. ते तीन दोन जण तीस तीस रुपया दिले आणि एक जण तीस रुपया दिले तरी आमच्या तीस रुपयाचे घाटा.
बरं, मग बाराचे देऊ तर पुढे एक जण बसावं लागेल तुम्हाला.
पुढे एक जण बसवाल का?
ते एक मागे सीट सोडा.
नाही ना, होते ना म्हणून तर मागे सीट सोडून कसं
सगळे
आपण मला परवडायला पाहिजे ना.
परवडतं ना काका आता बरोबर. तुम्हाला लगेच सीट भेटतंय दहा पंधरा मिनिटात.
अरे पण
तुमची गाडी भरायला किती वेळ लागेल सांगा मला. असं जर गेलं तुम्ही तर तुमची गाडी भरायला वेळ लागेलच ना, असे जर गेलो तुम्ही तर.
एक पण गाडी नाही आहे ते.
नाही ग, ऐक ना.
आहे गाड्या आहे तिकडे.
हा, माझी काय आता ऐका, आता बाराचे घेताय घ्या, जाताना अकराचे तुम्ही बसून घ्या.
हा, एक शीट. आता बाराचे घ्या, नंतर अकराचे घ्या.
छान उचल बेटा.
तर तुम्ही बघितलं असं रिक्षावाले काका पैशासाठी थोडं चिकचिक करत होते त्यांच्यासोबत. ॲक्च्युली झालं असं की आमची सीट कमी होते आणि ते पैसे जास्त मागत होते. आणि येताना त्यांनी दुसरे पॅसेंजरही बसवले, बट ते सांगत होते की पूर्ण सीटचे पैसे तुम्हाला द्यायला लागतील कारण तुम्ही पूर्ण रिक्षामध्ये आलेत. बट आम्ही म्हटलं आम्ही जेवढे सीट आहे तेवढेच पैसे देऊ, एक्स्ट्रा कशाला देणार, असं सुरू होतं. आणि नंतर ते रिटर्न घेऊन जायला तयार झाल्यानंतर थोडं समजवलं.
चप्पल काढून द्या आई.
ही पाण्याची बाटली ठेवून घ्या रे, एकच बाटली घेऊन घ्या आणि पोरांसाठी.
दादा, ते आम्ही हे पण ठेवलंय.
तर आता आला आम्ही मंदिरामध्ये आणि ओटी घेऊन घेतली आम्ही सर्वांनी. आणि बघू, आणि चप्पल वगैरे सर्व तिकडे काढले आहेत. तुम्ही बघितलं जसं महालक्ष्मीला बरेच जण जाऊन पण आले असतील, जो व्लॉग बघणार असतील ते. तर इथं मस्त आम्ही ओटा वगैरे घेतला. आता मंदिरात मध्ये दर्शन करू आणि तुम्ही आमच्यासोबत दर्शन करू मस्त. आणि खूप छान दर्शन झालं आमचं आणि खूप मस्त छान वाटत होतं तिकडे. सो तुम्ही दर्शन घ्या आमच्यासोबत, चला.
आम्हाला मस्त वेण्या पण भेटल्या मंदिरामध्ये. तसं काय लावले आई लावून आली. चोंडी पण भेटली बघा माझी बहीण.
मारलं.
चोंडी पण मस्त भेटली बघा. कुंकू कुंकू बी, कुंकू आहे का? कुंकू भेटला. दर्शन झालं ना, लाडकी बहिणीचे पैसे पण आले आमचे. महालक्ष्मी प्रसन्न झाली. काका हॅलो काका, महालक्ष्मी प्रसन्न झाली म्हटलं, पैसे आले. तुला बसायला
एक गोष्टी
झालं मस्त आमचं. आणि आता जातोय, जेवण करू आता आम्ही इथून निघू. जेवायला आम्ही सोबत आणले चपाती आणि चटणी आणि मस्त लोणचं. आता जेवण पण करून घेऊ. तर चला निघूया.
चपला घ्यायला नाही काय सगळ्यांचा?
चप्पल काय?
वजन नाही होणार एवढं तुम्हाला. एकशे वीस शंभर शंभर मिक्सवाला आहे आणि वेगवेगळा पण आहे.
हा कोणता आहे? बसलो आम्ही जेवायला आणि इकडेच मंदिरामध्येच आम्ही आमचं डबा घेऊन आलो. आणि हे बघा मस्त पेपर आणले आम्ही. आता जेवून घेऊ आम्ही. तर हे बघा मस्त आम्ही चटणी, पोळी, लोणचं आणि आरती ते गेली भजी घ्यायला. हे बघा सानो अशी बस ना ग. हां, पास कर ना इकडे. काला पण आहे चुरमा चपात्यांचा. काका शबू
काय नाटक करू नको, जेवण कर जेवण. दूध आणि चटणी आणतो ना.
वगैरे झालं आमचं. आता आम्ही पितो थंड. कुठलं आणलंय? माझा आहे की फ्रुटी आहे? माझा. हे बघा, माझा आणलंय. आरती ताई घेऊन आली. आता जरा थंड पितो. जेवण पण झालं मस्त आमचं पोटभर. मस्त इकडे जेवलो आम्ही आणि पोरं पण मस्त खेळत आहे. आता झालाय मस्त एक दीड तास. सहा पण बसली आहे. ठीक, निघायचं आता आपल्याला. चलो प्रणव का कुठे झोपत होता? अरे बापरे, सोजा प्रणव फिर.
नाही.
अरे सोजा सोजा पेट.
मला हिचं काय मनात
आता निघतोय आम्ही घरी जायला. गाडी आहे आमची. आम्ही डायरेक्ट मॅजिक केलेली इकडनं. आमचा मॅजिकवाला थांबला बाहेर, गाडी केली इथे. तर आता निघतो आम्ही. साची पर्स तर पकड बाई. चला.
मी उतरलो बोईसरला आणि पाणीपुरी खाणार होतो, बट पाणीपुरीची स्टॉल नाही इकडे. तर तिथं आम्ही उसाचा रस उसाचा रस नेतो आम्ही. सो तुम्ही व्लॉग बघितला असेल तर महालक्ष्मीचं मस्त दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि पुन्हा लोकल पकडली डहाणूर आणि आलो बोईसरला आणि तिकडनं उतरून नंतर यशवंत स्टेशनला गेलो. तर ॲक्च्युली यशवंत स्टेशनला पाणीपुरी खाण्यासाठी गेलेलो आम्ही. दहा ते पंधरा मिनटं चालत चालत एवढं सर्वजणं. आणि तिथे स्टॉलच नव्हतं, बंद होतं पाणीपुरीचं स्टॉल. त्यानंतर आम्ही रस पिला आणि नंतर मग घरी गेलो. मेन म्हणजे पाणीपुरी खायची होती त्या दिवशी, सर्वांना इच्छा होती, बट नव्हतं स्टॉल. तर हा होता एक छोटासा ब्लॉग. तुम्हाला आवडलं असेल महालक्ष्मीचा ब्लॉग आणि सर्वांनी तुम्ही दर्शनही घेतलं असेल मस्त. आणि मी तुम्हाला जसं सांगितलं की महालक्ष्मीचं आम्ही दर्शन घेतलं आणि लगेच मा लाडकी बहीण योजनेचे पैसे आले पंधराशे रुपये. महालक्ष्मी मस्त प्रसन्न झाली आम्हाला आणि खूप आनंद झाला. पैसे येतात तेव्हा आनंद होतोच लाडकी बहीण योजनेचे. आणि आम्हाला खूप झालं आरती त्याच्यात माझे पैसे आले, मेसेज आला कारण आम्हाला तेव्हा. आणि नंतर मस्त एन्जॉय केला आम्ही. तुम्ही व्लॉग एन्जॉय केला असेल आणि एन्जॉय केला असेल नक्की लाईक करा व्लॉग आणि चॅनलला सबस्क्राईब करा आत्तापर्यंत केलं नसेल तर. आणि व्लॉग कसा वाटला कमेंट्स करून देखील सांगा. आणि लवकरच भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye.